बायंग्या.
सातारला पोहोचेपर्यंत दुपार उलटून गेली होती. आपल्या लेकीच्या घरी न जाता नानांनी थेट जावयाच्या खत कारखान्यात जाऊन भेटायचे ठरविले. कारखान्याच्या मागच्या आवारातील गेस्ट हाऊस समोर जयंतरावांची अँबॅसिडर गाडी उभी होती. गेस्ट हाऊसच्या दारात असलेल्या गड्याने आम्हाला अडवलं. तसं शेटजींना सांग, सखाराम भेटायला आलेत, असा निरोप नानांनी गड्याला दिला. क्षणभरातच स्वतः जावई लगबगीने बाहेर आले. त्यांनी दारातच सखारामरावांना वाकून नमस्कार केला आणि मोठ्या आदराने आम्हा दोघांनाही आत घेऊन गेले. बैठकीत पोहोचताच त्यांनी गणोजीला पाहुण्यांसाठी चहा पाण्याचं बघायला सांगितलं. बोला मामाजी, कसं येणं केलं? जयंतरावांच्या चेहऱ्यावर अजाणतेपणाचा आविर्भाव होता. हे बघा जावई, मी मार्गातला माणूस आहे. आमच्या घरी पिढ्यानपिढ्या शंकराची भक्ती केली जाते, तेव्हा सरळ मुद्द्याला हात घालतो. नानांचा आवाज चढला होता. जयंतरावांना ते नेमकं काय विचारणार आहेत याची माहिती झाली होती. त्यांचा चेहरा गंभीर झाला. काल रात्री तुमच्या बंगल्याच्या मागे घडलेला प्रकार मी पाहिला. तिथे जे काही अमानवी तुम्ही आणून ठेवलं आहे आणि त्याने जो काही अमानुष प्रकार केला, सारं स्वतःच्या डोळ्यांनी मी पाहिलं. हे ताबडतोब बंद करा. ते जे काही आहे त्याच्यापासून स्वतःची सोडवणूक करा. हवं तर मी यात तुमची मदत करतो. हा मार्ग चांगला नाही आणि या मार्गाने कमवलेलं धन टिकत नाही. तुमच्या आणि सगुणाच्या पण जीवाला धोका होऊ शकतो. मी हवं तर पाया पडतो, पण हा अघोरी मार्ग सोडा. नाना अगदी काकुळतीने विनवणी करत होते. मामाजी, तुम्ही जे पाहिलं ते माझ्या जीवनाचं अविभाज्य सत्य बनून गेलं आहे. ती माझ्या महत्वाकांक्षांना पूर्ण करणारी शक्ती आहे. सध्या त्याची मला गरज आहे. फक्त एकच शाश्वती देतो, सगुणावर त्याची काळी छाया मी पडू देणार नाही. तिला काहीच होऊ देणार नाही. तुम्हीही या सर्वापासून दूर राहा, त्यातच सर्वांचं भलं आहे. जयंतरावाच्या बोलण्यात निर्धास्तपणा होता. काहीच ऐकण्याच्या मनस्थितीत ते नव्हते. नाईलाजाने आम्हा दोघांनाही रिकाम्या हाती परतावे लागले. जयंतरावांसाठी जर विषय तिथे संपला असला तरी आपल्या लेकीच्या आणि जावयाच्या जीवाच्या काळजीनं नाना खूप अस्वस्थ झाले होते. त्यांनी स्वतःच त्या दुष्ट अमानवी पिशाच्याचा बंदोबस्त करायचे ठरविले. पंचक्रोशीतल्या सर्वात जालिम भक्ताचा शोध त्यांनी घेणे सुरू केले आणि लवकरच त्यांची भेट झाली भीमा भक्ताशी, भिवाचा थोरला भाऊ.
पन्नाशीतला भीमा करणी, जारण, मारण, स्तंभन, वशीकरण विद्येत पारंगत होता. कोणत्याही भूताचा तो सहज बंदोबस्त करी अशी त्याची ख्याती होती. गावातल्या परिचिताकडून नानांना त्याची माहिती कळली आणि मला सोबत घेऊन ते त्याला भेटायला रामसेजला गेले. रामसेज गावाबाहेरील स्मशानाजवळ त्यांचा ठिकाणा होता. त्याला लागूनच एक प्रशस्त बांबूची झोपडी बांधून त्याची भगतगिरी तो चालवीत होता. भूतबाधा भानामतीने ग्रस्त लोकांची तिथे जत्रा भरली होती. आपल्या झाडफूक विद्येच्या सहाय्याने तो काहींची सुटका करत होता, काहींना उपाय सांगत होता, काहींना मंतरलेली तावीज भस्मपुड्या देऊन त्यांचा उपयोग कसा करायचा याची माहिती देत होता. त्याच्या मागेपुढे करणारे त्याचे शिष्य किंवा सहाय्यक मंडळी मांत्रिक विधीसाठी आवश्यक गोष्टींची पूर्तता करीत होते. विषय अधिक गंभीर असल्याने नानांनी भीमा त्याच्या कामातून मोकळा होईपर्यंत थांबणे पसंत केलं. दमलेल्या भीमाने त्याच्या एका मदतनीसाला हाक मारली. तशी त्याने भरलेली चिलीम आणून भीमाकडे दिली. चिलीम पेटवून 2-4 झुरके मारून त्याने आमच्याकडे कटाक्ष टाकला. मानेनं इशारा करून त्याने आम्हाला जवळ बोलावलं. गर्दी संपेपातूर बसलात म्हणजे जास्तच बिकट काम दिसतंय, त्याने विचारलं. नानांनी त्याला शिरगावात आलेल्या अनुभवाचे सखोल वर्णन केले. त्यांनी पाहिलेल्या त्या भयान पिशाच्याचे वर्णन आणि त्याने केलेला पाशवी बलात्कार आणि हत्येचं वर्णन ऐकून मलाच दरदरून घाम फुटला. भीमा मात्र अगदी शांतपणे सारं ऐकून घेत होता. तुमच्या जावयाने कडक बायंग्या आणला आहे, त्याला काबू करणं शक्य नाही. त्यात त्याला 32 दाताचा बळी लागतो, म्हणजे तो लई ताकदवान आहे. खूप कठीण काम, जमणार नाही बघा, जीवाची भीती बी आहे. सारं वर्णन ऐकून भीमानं जवळपास नकारच दिला. अख्ख्या पंचक्रोशीत तुम्ही सर्वात जालिम भगत म्हणून प्रसिद्ध आहात. खूप अपेक्षेने आलो होतो. तुम्ही मागाल ते द्यायची तयारी आहे माझी, फक्त यातून आम्हाला सोडवा. नाना गयावया करीत म्हणाले. 2-4 मिनिटं अशीच शांततेत गेली. जावयांना एकदा घेऊन या, मग बघू. नानांच्या विनंतीने नरम होत भीमा म्हणाला, जावई तयार नाहीत, त्यांना ते पिशाचं हवंय. पैशाच्या लोभात त्यांना आपलं वाईट कळत नाही. नानांनी उत्तर दिलं, आरारा, मग तर काहीच होऊ शकत नाही. जावई मालक हाय त्या बायंग्याचा, त्याच्या विना तर फकस्त मरान. भीमाने स्पष्ट नकार दिला. निराश होऊन नाना कितीतरी वेळ त्याच्या बाजूलाच बसून राहिले. अंधार दाट होऊ लागला तसा भीमाने त्यांना घरी परतण्याचा सल्ला दिला. पण नाना जागचे हलले नाहीत. भीमाशिवाय त्यांना कोणताही पर्याय दिसत नव्हता. नानांच्या निर्धारापुढे भीमाचा नाईलाज झाला. ऐका म्हातारबुवा, त्या पिशाच्याचा कायमचा बंदोबस्त करणं माझ्या ताकदी बाहेरचं आहे. पर एक इगत आहे, स्तंभन क्रियेने आपण त्याला अडकवून ठेवू शकतो. त्याच्या आव्हानाच्या अस्थी त्यानंतर पवित्र जागी दडवून ठेवाया लागतील. मग जोवर त्याचा मालक येऊन त्याला स्वतः सोडवणार नाही तोवर तो तसाच अडकून राहील. पण जर तो सुटला तर मग तुम्ही बी आणि मी बी मेलोच म्हणून समजा. भीमाने उपाय सांगितला. चालेल, मी आमच्या देवघरात त्या अस्थी लपवून ठेवेन. त्या कोणाच्याही हातात पडणार नाही याची जिम्मेदारी माझी. कुणाला कसलाही दगा होणार नाही. नानांनी जिम्मेदारी घेतली. अजून एक, थोडी रोकड लागेल. काम लई जोखमीचं आहे. काही तयार भगत सोबत घ्यावे लागतील. तयारी असेलच तर हो म्हणा.
जीवाच्या जोखमीची मोठी किंमत वसूल करण्याच्या उद्देशाने भीमा म्हणाला. नानांनी होकार दिला. गरज पडल्यास जमिनीचा तुकडा मोडायची तयारी त्यांनी बोलून दाखविली. येणाऱ्या पुनवेला न्यायला या असं सांगून भीमाने जोखीम स्वीकारली. जेवण तयार आहे, पाणी वाढू का? लक्ष्मी वहिनी बाहेर पडवीत येत म्हणाल्या. त्या आवाजाने दिगंबरराव बोलता बोलता थांबले. त्यांनी प्रश्नार्थक नजरेने साऱ्यांकडे पाहिले. सर्वांची पुनवेच्या रात्री नक्की काय घडले हे जाणण्याची उत्सुकता ताणली होती. वहिनी इतक्यात नको, थोड्या वेळाने घेऊ पाणी असं म्हणत सगुणाताईने दादाला पूर्ण किस्सा कथन करण्यास सांगितले. लक्ष्मी वहिनी आत निघून गेल्या. पेलाभर पाणी घेऊन दिगंबरराव पुन्हा बोलू लागले. भीमा भक्ताने सांगितलेला आकडा मोठा होता. त्याने या जोखमीच्या क्रियेसाठी 4 नामी भक्तांना बोलावलं होतं. त्यांचे प्रत्येकी 1000 आणि भीमाचे 2000 असे एकूण 6000 रुपये त्याने मागितले. शिवाय पैसे क्रियेच्या आधीच द्यायचे होते. नानांनी आईचे डाग विकून पैसा उभा केला. 2 बैलगाड्या घेऊन आम्ही रामसेजला पोहोचलो. भीमाने सारी तयारी करून ठेवली होती. पौर्णिमेच्या रात्री भूत पिशाच्य शक्ती कमजोर अवस्थेत असतात. संपूर्ण चंद्रप्रकाशात त्यांची अवस्था अधिक बिकट होते. यावेळी त्यांना नियंत्रित करणे सोपे जाते. हा सारा विचार करूनच आजची रात्र निवडली गेली होती. भीमा, त्याचे 4 साथीदार, मी, धोंडीबा आणि नाना असे आम्ही सारे गाड्यात बसून शिरगावला जयंतरावाच्या बंगल्याच्या दिशेने निघालो. पावसाळा सुरू असला तरी आभाळ स्वच्छ होते. शिवाय मागचे 2-4 दिवस पावसाचा ठावठिकाणा नव्हता. रस्ताही बऱ्यापैकी कोरडा असल्याने दोन्ही बैलगाड्या बऱ्यापैकी वेगाने चालत होत्या. गावकऱ्यांना कोणतीही चाहूल लागू नये म्हणून निजानीत झाल्यावरच शिरगावात शिरायचे ठरले होते. मध्यरात्रीच्या अगदीच काही वेळ आधी आम्ही गावात शिरलो. किर्र काळोखात फक्त बैलगाडीत पेटवलेल्या कंदिलाच्या प्रकाशात हलणाऱ्या मानवी सावल्या दिसत होत्या. दोन्ही गाडी बंगल्याच्या फाटकापाशी येऊन थांबले. सारे पटापट पायउतार झाले. गाड्या रोखण्यासाठी धोंडीबाला मागे ठेवून 2 मोठाले कंदील हातात घेऊन आम्ही आत शिरलो. आतले गवत ढोपरा इतके वाढले होते. त्यातून चालताना रप रप आवाज होत होता. नाना आम्हा साऱ्यांना बंगल्याच्या मागच्या आवारात घेऊन गेले. त्या टिनाच्या गोदाम सदृश्य इमारतीपुढे येऊन सारी भगत मंडळी थांबली. म्हातारबुवा, तुम्ही दोघं आता इथंच थांबा. गाडीत जाऊनीशी बसला तरी बी चाललं काम झालं की आम्ही येऊ. काम खूप जोखमीचं आहे. काही मागे पुढे झालं तर सरळ जीवाशी गाठ आहे. भीमानं ताकीद दिली. एक कंदील सोबत घेऊन पाचही जण कवडावरचा टाळा तोडून आत शिरले. मी नानांना बैलगाडीपाशी जाऊन राहू अशी सूचना वजा विनंती केली. नानांनी मला शांत राहण्याची खूण केली. काही वेळाने आम्ही त्या टिनाला पडलेल्या लहानग्या भोकातून आत पाहू लागलो. आपल्या खांद्यावरची झोळी बाजूला ठेवत भीमा फतकल मारून बसला. मनगटावर लपेटलेली रुद्रमाळ काढून त्याने आपल्या उजव्या हातात धरली व डोळे मिटून कालभैरवाचे नामस्मरण करू लागला. काहीच क्षणात ती रुद्रमाळ आपोआप वेडीवाकडी झुलू लागली. तिच्या हलण्याचा वेग प्रत्येक क्षणाला वाढतच होता. शेवटी शेवटी तर ती गिरक्या घेऊन वेगाने घुमू लागली. इतक्यात भीमाने डोळे उघडले. उरलेले चारही भगत त्या माळेकडे पाहून गंभीर झाले होते. त्यांच्यात बराच वेळ काही कुजबूज झाली. भीमा, अजूनही वेळ गेलेली नाही.
रुद्रमाळेने आपला संकेत दिलाय, काम आवाक्या बाहेरचं आहे. त्यातल्या एका भक्ताने भीमाला धोक्याची जाणीव करून दिली. येळा की खोळा तू, 1000 रुपये एकसाथ भेटणार हाय नव? काम जोखमीचं हाय खरा, पण आपण बी कच्च्या गुरुचे चेले नाय. भीमाने त्याचे बोलणे खोडून टाकत त्याला आपल्या बटव्यातून नोटा काढून दाखविल्या. पैसे पाहून साऱ्यांचीच भीती पळून गेली आणि त्यांच्या चर्या पैशाच्या लोभाने डबडबून गेल्या. चला मग सुरुवात करू, उगा वेळ दवडाया नका, दुसरा भगत घाई करत म्हणाला. भीमाने प्रत्येकाला आपापली जबाबदारी समजावून सांगितली. सर्व भगत बाबा शमशानी कालभैरवाचे चेले होते. कामगिरी समजताच सर्वांनी एकत्रपणे बाबा शमशानी कालभैरवाचा जयघोष केला. भीमाने गावठी दारूच्या 2 बाटल्या झोळीतून काढल्या आणि सर्वांनी मिळून भीती चेपण्यासाठी भराभरा 2-2 घोट रिचवले. खाली बाटल्या एका बाजूला टाकून देत करा सुरुवात म्हणून भीमाने फरमान सोडला. झोळीतून एक टपोर लिंबू काढून भीमाने जमिनीवर ठेवलं. नंतर त्यावर अबीर गुलाल आणि भस्म टाकून ओठातल्या ओठात मंत्र पुटपुटायला सुरुवात केली. साऱ्यांचे लक्ष त्या लिंबावर खिळून होते. भीमाचा मंत्रजाप सुरूच होता. अचानक लिंबाचा रंग बदलून रक्तासारखा लालसर झाला आणि तो लिंबू स्वतःभोवतीच गरागरा फिरू लागला. काही वेळातच त्याचा लालसर रंग बदलून तो काळ्या ठिक्कर रंगाचा दिसू लागला. आता तो लिंबू चेंडू उसळून टप्पा खावा तसा जागच्या जागी उसळून टप्पा खाऊ लागला. त्याबरोबर भीमाने मंत्र बोलणं थांबवलं. हातात भस्म घेत त्याने आपला हात तोंडाजवळ घेतला. काही नाव उच्चारून ते भस्म लिंबावर फुंकले. त्याबरोबर तो लिंबू टप्पा खात दाराच्या दिशेने उसळत निघाला. डोमराज, चल त्या लिंबाच्या मागे जाऊन ती वस्तू घेऊन ये, भीमाने आदेश देताच त्यातला एक भगत त्या लिंबाच्या मागे निघाला. टप्पा खात खात तो लिंबू मागच्या आवारातून बंगल्याच्या दिशेने निघाला. पाठोपाठ डोमराजही सावधगिरीने भरभर चालत होता. क्षणातच तो लिंबू आणि डोमराज बंगल्याच्या आत शिरले. मी आणि नाना बंगल्यावर नजर रोखून होतो. मी पुन्हा टिनाच्या भोकातून आत चोरून पाहिलं. आतल्या चारींचीही लगबग सुरू होती. एकानं केरसुनी हातात घेऊन जमीन स्वच्छ केली. मग दोघांनी मिळून त्या साफ केलेल्या जमिनीवर पिठाचा पंचकोन काढला. भीमाने पंचकोनाच्या आतल्या बाजूला 2 वर्तुळं काढली, एक अबिराचे आणि दुसरे कुंकुवाचे. तेवढ्यात नानांनी मला सावध केला, कारण बंगल्यात शिरलेला डोमराज हातात कसलीशी लाकडी पेटी घेऊन बाहेर पडला होता. तो पुन्हा त्या टिनाच्या गोदामात शिरेपर्यंत आम्ही वाळलेल्या गवतात लपून बसलो. डोमराजाने ती लाकडी पेटी आणून अबिराच्या काळ्या वर्तुळात मांडली. भीमाने त्याच्या झोळीतून एक तांब्याचा कलश काढला. त्यावर त्याने कुंकुवाने ओम व स्वस्तिक चिन्ह काढले व तो त्याने कुंकुवाच्या लाल वर्तुळात ठेवला. प्रत्येक भक्ताच्या हातात काळे उडीद देऊन त्याने प्रत्येकाला पंचकोनाच्या एक एक कोनावर उभे केले. सारे भगत सावध पवित्रा घेऊन उभे होते. प्रत्येकाने हातातले उडीद चाचपून पाहिले. भीमाने विधी सुरू करण्याआधी सर्वांकडे सूचक नजरेने पाहिले. सर्वांनी होकारार्थी माना डोलावून त्याला विधी सुरू करण्यास समर्थन दिले. भीमाने लाकडी पेटी उघडून त्यातला पांढरा कपडा जमिनीवर अंथरला.
व त्यातील मानव कपाल व अस्थी त्यावर मांडले. त्याच क्षणी आभाळ जोरजोराने गडगडले. कानठळ्या बसवणाऱ्या त्या आवाजाने आम्ही सारेच दचकलो. आकाशात काळे ढग दाटू लागले होते. कोणत्याही क्षणी पावसाला सुरुवात होऊ शकणार होती. पंचकोनाशी उभे असलेले चारही भगत घाबरून मागे सरले. आजची रात्र योग्य दिसत नाही भीमा. क्रियेच्या मध्ये पाऊस सुरू झाला तर बाधा येऊन भयंकर परिणाम होतील. डोमराजने मागे सरण्याचा सल्ला दिला. भीमाने एकदा वरचे छप्पर पाहिले. ते मजबूत दिसत होते. आकाशात चंद्रही लकाकत होता. ऐन तोंडावर कामासाठी घेतलेले पैसे परत करण्याचे भीमाच्या जीवावर आले होते. काहीच होणार नाही, भरवसा राख. एकदा आव्हान झाले की काहीच वेळात स्तंभन पूर्ण होईल. पाऊस आलाच तर त्याचा जोर जास्त असेल असं वाटत नाही. भीमाच्या निग्रहापुढे इतरांचा नाईलाज झाला. सर्व पुन्हा त्यांच्या जागी सावध पवित्रा घेऊन उभे राहिले. नाना, मला वाटतं आपण इथून निघायला हवं. मी पुन्हा विनंती केली. तुला इतकी भीती आहे तर तू जा माघारी. जोवर मी स्वतःच्या डोळ्याने त्या सैतानाला बंधक झालेले पाहत नाही तोवर मी हटणार नाही. नानांच्या हट्टापुढे मलाही तिथे थांबण्यास भाग पाडलं. झोळीतून बाभळीच्या काळ्या काढून भीमाने हवन पेटवला. त्यात जोरात भस्माचा मारा करून पिशाच प्रकट भव असे म्हणत त्याने त्या पिशाच्याला आवाहन केले. भस्माच्या माऱ्याने अग्नी बडबडून पेटून उठला. इथे बाहेर रिपरिप पावसाला सुरुवात झाली. दुसऱ्या तिसऱ्या आवाहनानंतर आतला कंदील धप्प आवाज करीत फुटला. हवनातला अग्नी जोरजोराने फडफडू लागला. अगदी तोकड्या प्रकाशात मी माझी नजर त्या काळ्या वर्तुळावर स्थिरावली. त्यावर एक काळसर धूर दिसू लागला होता. एक उग्र सडका दर्प पसरू लागला. त्याबरोबर भीमा मागे सरकला. पंचकोनाच्या पाचव्या कोनावर तो हातात उडीद धरून सावरून उभा राहिला. काळ्या धुराने आता मानवी आकार घेतला होता. त्यातून हलकासा निखारे पेटल्यागत प्रकाश येत होता. डोळ्याच्या जागी लालसर टिमटिमणारे दिवे दिसत होते. तोंडाच्या खोबणीतून सापासारखी दिसणारी जीभ वळवळत होती. एखाद्याची गाढ झोप मोडल्यामुळे चिडचिड व्हावी तसा तो चिडून फिस्स फिस्स असा आवाज काढत होता. त्याच्या शरीराभोवती भिरभिरणाऱ्या माश्या घोंगावत होत्या. क्रोधित होऊन तो जोरजोरात किंकाळू लागला. तसे त्याच्या आकारात मंदपणे प्रकाशणारे निखारे प्रखरतेने पेटू लागले. त्याचा जाळ, त्याची धग आतल्या साऱ्यांना जाणवू लागली. साऱ्यांनी एकत्रितपणे स्तंभन मंत्राचा उच्चार सुरू केला. ओम क्रीम हुम क्रीम सर्व शक्तु स्तंभिनी घोर कालिकाय फट. प्रत्येक जण या मंत्रोच्चारासोबत हातातील काळा उडीद दाना त्या पिशाच्च शक्तीवर भिरकावून मारू लागला. विजेचे झटके बसावे अशा दाहक वेदनेने ते पिशाच विव्हळू लागले. आधीच पौर्णिमा असल्याने त्याच्यातील शक्ती कमकुवत होत्या आणि त्यात पाचही बाजूने होणाऱ्या दाहक माऱ्याने त्याचे अवसान गळून पडले. ते मलूल होऊन त्या अबिराच्या वर्तुळात कोसळले. अजूनही त्यावर काळ्या उडीदाचा विद्युत मारा सुरूच होता. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर विजयी हास्य दिसू लागले होते. भीमाने साऱ्यांकडे पाहत इशारा केला. आता तो विधीच्या शेवटच्या टप्प्यात पोहोचला होता.
तेवढ्यात बाहेर ढगांचा प्रचंड गडगडाट होऊन आसमंतात वीज कडाडली. मी चमकून वर पाहिले. काळ्या ढगांनी चंद्राला झाकून टाकले होते. पावसाचा जोर वाढू लागला होता. काम होतच आलं होतं. नाना, पावसात भिजण्यापेक्षा आपण बंगल्याच्या छताखाली जाऊन उभे राहू, मी म्हटले. सुदैवाने नानांना माझे म्हणणे पटले. भराभर पावलं टाकत आम्ही बंगल्याच्या रोखाने निघालो. छताखाली पोहोचता पोहोचता पुन्हा जोरदार वीज कडाडली. यावेळी मात्र ती समोरच्या टिनाच्या वास्तूवर कोसळली होती. धारधार तलवारीने एखाद्याला उभा चिरावा तसा टिनाच्या छपराला चिरत ती आतल्या बाजूला कोसळली. आतून मानवी किंकाळ्या ऐकू आल्या. काय झालं पाहण्यासाठी नाना धावत निघाले. त्यांच्या काळजीने मीही पाठोपाठ धावत निघालो. टिनाच्या छिद्रातून आत पाहताना काळजात चर्र झालं. पंचकोनात उभ्या असलेल्या दोन भक्तांवर वीज कोसळून त्यांचा जागीच कोळसा झाला होता. त्यांच्या जवळून काळ्या ठिक्कर पडलेल्या शवांकडे पाहत उरलेल्यांनी घाबरून मध्येच क्रिया थांबवली व ते भीतीने ओरडू लागले. भीमा जीवाच्या आकांताने त्यांना मंत्रोच्चार सुरू करण्यासाठी सांगत होता. ढगांनी चंद्राला गिळंकृत केल्याने अमावस्येसारखा किर्र काळोख पसरला होता. मंत्रोच्चार थांबल्याने मलूल पडलेल्या त्या पिशाच्याच्या शक्ती जागृत होऊ लागल्या. गांगरून सैरावैरा झालेल्या भक्ताच्या धावपळीत अबिराने काढलेलं वर्तुळ विस्कटून पुसून गेलं. घेरा सैल झाल्याने त्या पिशाच्याला चेव चढला. आवाज करत आपली संपूर्ण शक्ती एकटवून त्याने भडभडून पेट घेतला. त्याच क्षणी बेसावध भीमावर त्या पेटत्या आकाराने झेप घेतली आणि भीमाला त्याने आपल्या अजस्त्र बाहुपाशात पिकलेल्या कलिंगडासारखं दाबून मारलं. भीमाच्या रक्ताच्या पिचकाऱ्या सर्वत्र उडाल्या. मरताना त्याला नीट ओरडताही आले नव्हते. हातात आलेला डाव फिसकटला होता. पळून जाण्यासाठी मी नानांकडे पाहिलं तर नानांचा देह चिखलात उपळा पडून होता. मी त्वरेने त्यांना उचलून खांद्यावर घेतलं. पावसाचा जोर वाढलेलाच होता. आता तो पिशाच आपले हिंस्त्र रूप दाखवत होता आणि बाहेर भदाभदा कोसळणारा पाऊस. दोघेही पिसाळल्यागत आपली ताकद दाखवत होते. नानांचा श्वास अजूनही सुरू होता. पावसामुळे सगळीकडे चिखल होऊन राळ पसरली होती. वजनाने पाय चिखलात अजून रुतत होते. मागाहून किंकाळ्यांचे आवाज येतच होते. मी गाडीपर्यंत पोहोचेपर्यंत पाऊस थांबला होता. आतून येणारा आवाजही बंद झाला होता आणि सोबत मगापासून जाणवणारी नानांच्या हृदयाची धडधडही कायमची शांत झाली होती. शेवटच्या वाक्याने दिगंबराच्या डोळ्यातून टचकन पाणी आले. भिवा भगत आपल्या भावाच्या आठवणीत सुन्न झाला होता. ताईंनी डोळ्याला पदर लावला होता. सावंत, एक चहा पाठवून द्या आत, आणि मी सांगेपर्यंत कोणालाही आत पाठवू नका. आपल्या केबिनमध्ये शिरता शिरता अविनाश त्रासिक चेहरा करत म्हणाला. सकाळपासून दुसऱ्यांदा तो तोंडावर आपटला होता.
अपूर्वा जहागीरदाराची चौकशी पुढे ढकलावी लागली होती आणि ऐन मोक्यावर डॉक्टर देसाई मध्येच आल्याने जे जे सेठचा जबाब त्यांना नोंदविता आला नव्हता. माजी वरिष्ठ अधीक्षक संगारे नेमके तिथे काय करत होते हा विचार त्याच्या मनात घोळत होता. अपूर्वाने जरी मोठ्या बाबांवर हमला केला असं जरी गृहीत धरलं तर यामागचा तिचा मोटिव्ह त्याला अजूनही कळला नव्हता. सोबत तिने आपल्याच होणाऱ्या सासऱ्यावर गोळ्या का झाडल्या असतील हेही उमगत नव्हते. कशाचा कशाला थांग लागत नव्हता. डोक्यात विचारांची सरमिसळ होऊ लागली. तसे त्याने खिशातून गोल्ड फ्लेकचे पाकिट काढून त्यातली एक सिगारेट काढून शिलगावली. तेवढ्यात सावंत स्वतः चहाचा ग्लास घेऊन आत आले. सावंत, तुम्ही कशाला त्रास करून घेतलात? त्या पोऱ्याला पाठवायचं ना? त्यांच्या हातातील काचेचा ग्लास घेत तो म्हणाला, साहेब, बाहेर तुम्हाला भेटायला सूरज जगताप आलाय. हा निरोप द्यायचा होता म्हणून स्वतः चहा घेऊन आलो. सावंतने उत्तर दिलं. ठीक आहे, एक 5 मिनिटांनी आत पाठव त्याला. हातातली सिगारेट ओढत अविनाश म्हणाले. तेवढ्यात त्याच्या मोबाईलची रिंग वाजली. वैशालीचा म्हणजे त्याच्या प्रिय पत्नीचा कॉल होता. चहा संपवत 4-5 मिनिटे बोलून त्याने तो ठेवला. हातातली सिगारेट ॲश ट्रेमध्ये विझवून त्याने इंटरकॉमवरून सूरजला आत पाठवण्यास सांगितले. 2च मिनिटात सूरज त्याच्या समोर उभा होता. या, बसा सूरजराव जगताप, जे जे ग्रुपचे होणारे सर्वे सर्वा. सरतापेंनी टोमणा मारला. सूरज शांतपणे बसला होता. मग काय पडवून पाठवलाय आमच्या माजी अधीक्षक साहेबांनी? सरतापे पुन्हा उपहासाने म्हणाला. सूरजच्या चेहऱ्यावरची रेषही हलत नव्हती. हे बघा सरतापे साहेब, मला मोठे बाबा हल्ला प्रकरणाबद्दल काही खुलासा करायचा आहे. मला काही महत्त्वाची माहिती द्यायची आहे. सूरज डोकं शांत ठेवून बोलत होता. बोला, काय महत्त्वाची माहिती आहे? अपूर्वा निर्दोष आहे. साक्षीदार खोटं बोलतोय की अपूर्वा मठात गेलीच नव्हती, यापैकीच काही असणार. सरतापेंनी पुन्हा टोलवाटोलवी केली. या हल्ल्यामागचा अपूर्वाचा हेतू, तिचा मोटू, जे जे शेठचा यातील सहभाग याविषयी काही बोलणार होतो, पण मला वाटतं बहुतेक सारीच उत्तरे तुम्हाला आधीपासूनच माहीत आहेत, तेव्हा मी इथून निघतो. सूरज खुर्चीवरून उठत म्हणाला. अपूर्वाचा हल्ल्यामागील हेतू हेच तर कळत नाहीये, स्वतःशीच पुटपुटत सरतापे म्हणाला. त्याच्या डोक्यात अचानक वीज चमकली आणि जाणाऱ्या सूरजला त्यांनी हाक मारून थांबवले. अहो सूरजराव, असे नाराज होऊ नका, प्लीज आधी बसा. चहा घेणार की कॉफी? अचानक सरतापेंचा सूर बदलला. सूरजची मात्रा लागू पडली होती. सूरज पुन्हा खुर्चीवर बसला. बोला, काय महत्वाचे सांगणार होता? सरतापेंनी आतुरतेने प्रश्न केला. इंटरकॉम करून आत 2 कॉफी मागवल्या. त्यांची नजर सूरजवर स्थिर झाली होती. सरतापे साहेब, आपल्या आईचा जीव वाचवण्यासाठी अपूर्वाला नाईलाजाने हे काम करावं लागलं आणि माझे वडील नेमके त्यावेळी मठात उपस्थित असल्याने मोठ्या बाबांना वाचवण्याच्या प्रयत्नात त्यांना गोळ्या लागल्या. सूरजने बोलण्यास सुरुवात केली.
आईचा जीव वाचवण्यासाठी म्हणजे? नीट सविस्तरपणे सांगा. सरतापेंनी पुन्हा प्रश्न केला. यावेळी सूरजने अपूर्वावर गुदरलेला संपूर्ण खरा प्रसंग सांगायला सुरुवात केली. प्रत्येक वाक्यानंतर सरतापेंच्या चेहऱ्यावरील भाव बदलू लागले. उत्कंठा संपून उपहासात्मक हास्य पसरू लागलं. शेवटी शेवटी तर ते जोरजोराने ठहाके देऊन हसून टाळी पिटू लागले. हसता हसता त्यांची पुरेवाट झाली. पोट दुखू लागल्यानं ते चक्क खुर्चीवरून उठून उभे राहिले. बस बस आता सूरजराव, इथे काय गोष्टींचा तास सुरू आहे का? काय तर म्हणे तिच्या आईला भूताने पछाडले आणि मोठ्या बाबांना ठार कर नाही तर तिला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. अशा भूताकेतांच्या गोष्टी ऐकून विश्वास ठेवायला पोलीस म्हणजे काय मूर्ख वाटले की काय तुम्हाला? सरतापेंचा स्वर वाढला होता. वाणी कठोर झाली होती. मी जे काही सांगितलं त्यातला शब्द न शब्द खरा आहे. आपल्या चेहऱ्यावरचे भाव गंभीर राखत सूरज म्हणाला. आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा आणि याद राखा, पुन्हा असल्या फालतू स्टोऱ्या घेऊन इथे आलात तर. सरतापे संताप व्यक्त करत म्हटले. आपल्या जवळच्या व्यक्तींवर असे प्रसंग गुदरतात आणि आपल्या स्वतःला जेव्हा अशा बुद्धीपलीकडचे अनुभव येतात तेव्हा कल्पनाविलास वाटणाऱ्या गोष्टींवरही आपला विश्वास बसू लागतो. इन्स्पेक्टर साहेब, तुमच्याही आयुष्यात कुणी खूप जवळचे असेलच. वाक्य अर्धवट राखत टेबलवर आपले व्हिजिटिंग कार्ड ठेवून सूरज केबिन बाहेर पडला आणि त्याच क्षणी अविनाश सरतापेच्या मोबाईलची रिंग वाजू लागली. स्क्रीनवर त्याच्या प्रिय पत्नी वैशालीचा चेहरा रिंगसोबत व्हायब्रेट होत होता.
अघोरी.